नमस्कार मित्रांनो आजच्या नवीन व्हिडिओवरती तुम्हाला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आज आपण कृष्ण जन्माची संपूर्ण कथा आणि त्याचा इतिहास बघणार आहोत व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा द्वापर युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार हे वाढतच होते तेव्हा पृथ्वी मातेने गायीचे रूप धारण केले आणि ती ब्रह्मा आणि विष्णू या दोघांकडे जाते आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसांकडून होत असलेला अन्याय अत्याचार विषयी सांगू लागते तेव्हा ब्रह्म आणि विष्णूंना सांगतात हे प्रभू पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे तेव्हा विष्णू म्हणतात ठीक आहे ब्रह्मदेव पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांपासून तिचे रक्षण करण्यासाठी मी मानव रूपात जन्म घेईन भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते त्यांच्या मुलाचे नाव कंस होते कंस हा जनतेवर लोकांवर खूप अन्याय अत्याचार करायचा त्याच्या याचा क्रूर स्वभावाने त्याचे वडील उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनून कारागृहात डांबून ठेवतो कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसला एके दिवशी तुझ्या पापाचा घडा नक्की भरेल तू माझा मुलगा आहे याची मला अत्यंत लाज वाटते असे म्हणतात आणि सैनिक त्यांना बंदी बनून कारागृहात घेऊन जातात आणि मग कंस मथुरेत राज्य करू लागतो तेव्हाच कंसची लहान बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू असते देवकी हे मथुरेचा राजा उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो लाडकी बहीण देवकी उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील तुझ्या विना हा राजमहल खूप खाली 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 वाटेल तेव्हा देवकी देखील म्हणते की बंधू मला सुद्धा तुझे खूप आठवण येईल मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदारासोबत होतो मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव याला म्हणतो की माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून स्वतः सोडायला येणार तेव्हा वासुदेव देखील म्हणतात की ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे महाराज कंस मग कंस विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसून सोडायला निघतो देवकीच्या वडिलांनी तिला सोबत भरपूर धनधान्य दागिने दिलेले असतात कंस देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत रथावरून जात असतो तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसच्या कानावर पडते हे कंस ज्या देवकीला तू एवढा प्रेम आणि आदराने तिच्या सासरे सोडण्यासाठी घेऊन जात आहे तिचं तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा मुलगास तुझा वध करणार आहे ती अशी आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होऊन जातो मग तो ठरवतो की मी वासुदेवचीच हत्या करून टाकतो जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचे कुठलेही भयस राहणार नाही कंस वासुदेवाला मारायला लागतो पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि सांगते कंस माझ्या नवऱ्याला मारू नको मी तुला वचन देते माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः तुझ्या स्वाधीन करून टाकेल पण माझ्या पतीस मारू नको मग देवकीची गयावया बघून आणि दिलेले आश्वासन बघून कोणसा वासुदेव याला मारत नाही पण देवकी आणि वासुदेव या दोघांना मथुरेच्या महालात एका कोठडीत बंदी करून ठेवतो यावर वासुदेव म्हणतो कंस देवकी तुझी बहीण आहे तिच्यासोबत असे वागू नको तुला हवे तर मला बंदी बनव पण कंस दोघांची काहीही न ऐकता दोघांना मथुरीतील कारागृहात बंदी करून ठेवतो देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात व्यथित झालेली देवकी वासुदेवाला म्हणते स्वामी माझ्यामुळे आज तुम्हाला ह्या कारागृहात बंदी बनून राहावे लागत आहे मीच तुमच्या जीवनातील आलेला सर्व दुःख आणि संकटाचे कारण आहे यावर वासुदेव म्हणतात असे अजिबात म्हणून नकोच तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे तू मला पत्नी म्हणून लाभली या करता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसचा पापाचा घडा भरेल यावर देवकी म्हणते कंस माझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल अशा परिस्थितीत आपण काय करायचं कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा त्यांना धमकायचा देवकी ज्या पुत्राला जन्म द्यायची त्याला देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्यात तिच्या बाळाला मारून टाकत होता दुराचारी कंसने एक एक, एक करत देवकीच्या एकूण सात पुत्रांना तिच्या डोळ्यात देखत मारून टाकले वासुदेवानी देवकी देवाला प्रार्थना करीत होते की कंसच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव आमची याच्यापासून रक्षण कर मग काही कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्राची जन्माची वेळ येते म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावर पहारेकरिंना सांगून कडक लक्ष देऊ ठेवू लागतो देवकी आणि वासुदेव हे कंसच्या कारागृहात कैद आहेत ही बातमी नंद गावातील वासुदेव यांचे मित्र नंदराजा यांच्या देखील कानी पडते मग देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ जवळ आलेली असते आणि दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा हे देखील गर्भवती असते राजानंद देवकीच्या आठव्या पुत्राला कंसाच्या तावडीतून कसे वाचवायचे हाच विचार करीत असतात योगायोग असा होतो की जेव्हा देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हा यशोदा देखील एका मुलीला जन्म देते हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णाने रचलेली माया असते मग भाद्रपदच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होत असतो श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होत असतो आणि वासुदेव यांच्यासमोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवला सांगतात हे वासुदेव मी बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे दृष्ट आणि पापी कंसाचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेत आहे म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंदकडे गोकुळात पोहोचो आणि नंदकडे जन्मलेली कन्यासोबत आणून कंसाचा स्वाधीन करून दे असे म्हणतात विष्णू अंतर्ध्यान पावतात मग अचानक वास्तवच्या हातातील बेडे आपोआप सुटतात कारागृहातील दरवाजे त्याच्यासाठी उघडी होतात आणि सर्व पहारेकडे गाठ नि निद्रेत जाऊन लागतात आणि देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते मग वासुदेव ते जन्मलेल्या बाळाला एका टोपलीत ठेवतात आणि डोक्यावर टोपली घेऊन भर पावसात वादळ चालू असताना निघतात यमुनेला श्रीकृष्णाच्या चरणाचा स्पर्श करायचे असते म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते म्हणून वासुदेव बाळाला कसे घेऊन जायचे याबाबत खूप चिंतित असतात पण श्रीकृष्णाच्या चरणाचा स्पर्श झाल्यानंतर यमुना आपले पाणी खाली आणते श्रीकृष्णाची सर्व आघात लीला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतो मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदकडे गोकुळ येथे पोचतात आणि गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदला सांगतात की मी ह्या बाळाला तुझ्याकडे सोपित आहे हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंसचा वध करून मथुरावासियांना यांच्या अत्याचारातून मुक्त करे यावर राजा म्हणतात मित्र वासुदेव आता गाढ झोपेत आहे मी लगेच या बाळाला यशुदेच्या शेजारी ठेवून देतो आणि यशुदेने जन्म दिलेल्या मुलीला तुझ्या स्वाधीन करतो मग वासुदेव नंद राजाकडून यशुदेने जन्म दिलेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मंत्रेत येतो वासुदेव कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होऊन जातात वासुदेवच्या जा हातात पुन्हा बेड्या येऊ लागतात सर्व पहारेकरींना देखील जाग येऊ लागते मग बाळाच्या रडण्याचा आवाज येतास पहारेकरी कंसला जाऊन सांगतात वासुदेव देवकीला सांगतो की देवकीच्या गर्भातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे तो मुलगा नसून मुलगी आहे हे एकूण पहारेकरी कंसला सांगतात की देवकीने पुत्र नव्हे पुत्रीला जन्म दिला आहे तेव्हा कंसला वाटते की त्याच्या भीतीने देव देखील घाबरले आहे त्यांनी जन्म घेतला नाही विधीचे विधान बदलले आहे पण मी कुठलाही धोका पत्करणार नाही देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील वध करून टाके मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकवण्यासाठी जातो तेव्हा देवकी कंसला म्हणते कंस तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे ही तर मुलगी आहे मग हिला का मारतो आहेस हिला मारू नको पण कंस देवकीचं काही ना ऐकता त्या मुलीला देवकीकडून हिसकावतो आणि जमिनीवर फेकू लागतो पण तेवढ्यात ती कन्या कंसच्या हातातून सुटकून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप धारण करते देवी त्याला म्हणते कंस मला मारून तुला काय लाभ होणार आहे तुला मारणारा तर ह्या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात राजा नंद आणि यशुजेकडे पोचला आहे एवढे बोलून देवी पावते हे ऐकून कंस खूप चिटो मग मा कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसाचा वध करून तो राजा उग्रसेन वासुदेव देवकी मथुरेतील जनता यांची कंसाच्या तावडीतून कायमची सुटका करतो आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद